पहिल्या दिवशी जन्मले बाळ कळ सोन्याचा देते डहाळ कृष्ण जन्मला कंसाचा जो काळ जो जो रेजो कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो जोबाळाजोजो रेजो दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रुपसा सावळे गोरस रंग जसा झळक तो आरशाचा भिंग जो बाळा जो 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 जसा झळक तो आरशाचा भिंग जो बाळा जो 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 तिसऱ्या दिवशी आनंद मोठा सीता सावत्री बायन उठा खक खोबर साखर वाटा जोबाळ्या जो जोरेजो जो खारीक खोबर साखर वाटा जोबाळ्या जो रेजो। जो रे जो। चवत्या दिवशी बोलली बाई अनुसयेनं वाचवली ताई कृष्ण जन्माला यमुना जो जोबाळ्या जो जो कृष्ण जन्मला तई जो बाळाचो जोरे जो, जो, जो। पाचव्या दिवशी सटवायचा वेढा लिंबू नारळ देवीला फोडा तान्हा बाळाची दृष्ट ग का काढा जो बाळाजो जो तान्हा बाळाची दृष्ट ग काढा जो, जो। बाळाजो का जो जोरेजो सहाव्या दिवशी कलीचा मारा राधा कृष्णाला घालते वारा चला यशोदा आपुल्या घरा जो बाला जो, जो, रे जो चला यशोदा आपुल्या घरा जो जोरे जो, जो, जो। सातव्या दिवशी सटवीचा महाल तेथे सोनेरी मंडप लाल यशोदा मांडीवर कृष्ण डोल जोबाळ्या जो जोरेजो यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल जोबाळ्या जो जोरेजो आठव्या दिवशी आठवीचा थाट भुलल्या गवळणी निती नाशे साठ श्रीकृष्णाची पाहतात वाट जो जोबाळ्या जो जो रेजो <dámahandhi> श्रीकृष्णाची पाहतात वाट जो बाळाजो जोरेजो नवव्या दिवशी नवतीचा फंद तान्ह्या बाळाने घेतला छंद वसुदेवाचा सोडवावा बंध जो बाळाजो जो, जो, जो। वसुदेवाचा सोडवावा बंध जोबाळाजो जोरेजो दहाव्या दिवशी भाग्याच्या राती तेहतीस कोटी देव मिळून येते उतरून टाकती माणिक मोती जो जोजोरे जो उतरून टाकती माणिक मोती जोबाळा जोजोरे जो, जो।, जो, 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 जो। अकराव्या दिवशी बोले नारद मथुरा नगरीत देवकीचे हाल जो देवकी जो नगरीत देवकीचे हाल जो जोरी जो, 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 जो। नारी दि बांधिला यशोदा घरी रेशमी दोरी पाळा जो जोरे जो लावली रेशमी दोरी जो, पाया जो, जो, रे जो। बाई श्री कृष्ण जन्मला यमना तय जो बाळा जो जोरे जो गवळ संगे लावी तो खेळी जो बाळा जो जो रे जो चौदाव्या दिवशी तोफा गरजती शंकर पार्वती नंदीवर येते बाळाच्या डोळ्यात काजळ घाली ती जो बाळा जो जो रे जो बाळाच्या डोळ्यात काजळ घाली ती बाळा जो, जो जोरेजो पंधराव्या दिवशी वाजे नवत श्रीकृष्णावरती घातला साज यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जोरे जो यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जोरेजो सोळाव्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलिला सोळाव्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलला गुरु महाराज विद्या बोलला श्रीकृष्णाचा कृष्णाचा पाना जो जोपाळ्या जो जोरे जोरेजो श्रीकृष्णाचा पाना गायला